लोणावळ्यामध्ये वर्षा विहारासाठी गेलेल्या एकाच कुटुंबातील पाच जण वाहून गेलेले आहेत. भुशी धरणाच्या पाठीमागे असलेल्या डोंगरातील वॉटरफॉलमधून हे अन्सारी कुटुंब वाहून गेलेले आहेत. या दुर्घटनेमध्ये पाच जण वाहून गेलेत. पाण्यात अडकल्यानंतर वाहून जातानाचं धक्कादायक दृश्य NDTV मराठीच्या हाती लागलंय. हे ठिकाण रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं. हे पाणी भुशी धरणात येतं. तिथं पाच जणांचं शोधकार्य सुरू होतं. यापैकी तीन जणांचे मृतदेह हाती लागलेले आहेत, दोन जणांचा अद्याप शोध सुरू आहे. आणि ही ती दृश्य आहे जिथे आपण पाहू शकतो आहोत की हे सगळं कुटुंब एकमेकांना घट्ट धरून उभे होते, मात्र अचानक पाणी वाढल्यानं त्यांचा तोल गेला आणि ते वाहून जातानाच हे धक्कादायक दृश्य पाहायला मिळत आहे. याबाबत अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी सूरज कसबे यांच्याकडून. सूरज, अत्यंत धक्कादायक असं हे दृश्य आहे. काय अधिक माहिती आहे? तिघांचे मृतदेह अद्याप हाती लागलेले आहेत. कुठपर्यंत आलेलं आहे शोधकार्य?
म्हणजे अद्यापही जे उर्वरित जे दोन या अन्सारी कुटुंबातील जे सदस्य होते त्यांचा अद्यापही शोध लागला नाही. पैकी जे तीन जे मृतदेह आहेत त्यांना त्यांचा शोध घेण्यामध्ये रेस्क्यू टीमला यश आलेलं आहे. यामध्ये एक महिला आणि दोन मुलींचा समावेश आहे. पुण्याच्या वादावडी परिसरामध्ये राहणारे हे अन्सारी कुटुंब होतं. वर्षविहाराचा आनंद घेण्यासाठी हे आज लोणावळ्या परिसरामध्ये जे भुशी डॅम आहे त्याच्या बॅक साईडला जो रेल्वेचा वॉटरफॉल म्हणून ओळखलं जातं त्या ठिकाणी हे गेलं होतं.
हम्म.
अतिशय दुर्धर अशा ठिकाणी हे वॉटरफॉल होतं, तिथे जाण्यास मनाई आहे, तरी देखील हे अन्सारी कुटुंब त्या ठिकाणी गेलं आणि पाण्याचा अंदाज न आल्यामुळे हे कुटुंब वाहून गेले. या दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो की धक्कादायक बाबमध्ये हे सर्व प्रकार चालू असताना कुठल्याही प्रकारची त्यांना मदत करण्यात
नक्की सूरज, याच दृश्यांमध्ये असंही दिसतंय की तिथं इतरही अनेक पर्यटक उपस्थित होते. त्यांच्यापैकी कुणी या पाण्यात उतरलेलं दिसलं नाही, फक्त अन्सारी कुटुंब त्या पाण्यात उतरलेलं दिसून येत आहे. काही त्यांना चुकीची माहिती देण्यात आली होती का? काय नेमकं घडलं, काही कळलंय त्या इतर पर्यटकांकडून?
त्यामुळे हा जो परिसर आहे पूर्णपणे संपूर्ण हा जंगलाने वेढलेला परिसर आहे. त्या परिसरामध्ये शक्यता कोणी जात नाही आणि नैसर्गिक सानिध्यामध्ये वर्षविहाराचा आनंद घेण्यासाठी आनंद घेण्यासाठी अन्सारी कुटुंब त्या ठिकाणी गेलं होतं. परंतु अचानक पाण्याचा प्रवाह वाढला. ज्यावेळेस हा पाण्याचा प्रवाह वाढला त्यावेळेस त्या अन्सारी कुटुंबाला बाहेर येणे शक्य झालं नाही. त्यामुळे ते एकमेकांना बिलकुल या ठिकाणी उभं राहिले आणि ह्या सर्व प्रकार ज्या त्या ठिकाणी जे पर्यटक उभे होते त्यांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केला. मात्र असं असताना देखील कुठले पर्यटक त्यांना मदत करण्यासाठी दजावले नसल्याचं या दृश्यांवरून दिसतंय. हेमाली.
हम्म. काही ठिकाणी काही एका पर्यटकांना तिथं काही मदतीचा तो थोडी थोडकी का होईना पण मदतीचा प्रयत्न केल्याचं दिसतंय सूरज. एकानं काही दोर टाकल्यासारखं दिसतंय, मात्र तो दोर पकडण्याआधीच हे सगळं कुटुंब या पाण्यात वाहून गेलं आणि हीच धक्कादायक दृश्य कॅमेऱ्यात कैद झालेली आहेत. लोणावळ्यातल्या भुशी डॅममधली ही मोठी दुर्घटना आहे. धन्यवाद सूरज, आपण दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.